आज आपण करणार आहोत आपल्या लाडक्या गौराईच्या फराळासाठी चंपाकळी. दिसायला ती जेवढी छान दिसत आहे, खाण्यासाठी पण ती तेवढीच खमंग आणि खुसखुशीत लागते. त्यासाठी इथे मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे, तो चाळून घ्यायचा आहे. मैदा चाळून घेणं अत्यंत गरजेचं आहे. मैदा चाळून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण काळी मिरी पावडर टाकणार आहोत 1.5 टेबलस्पून. 1.5 टेबलस्पून ओवा हातावर चोळून घेतलेला आहे. 1 टेबलस्पून आपण जिरेपूड घेतलेली आहे. चवीपुरते मीठ घ्यायचं आहे. 4 टेबलस्पून मी हे तेलाचं मोहन घेतलेलं आहे, ते आपण आता पिठामध्ये घालून घेऊया. स्पूनने आपण छान ते एकजीव करून घेऊया. थोडंसं गार मिश्रण झालं की हाताने आपण छान मळून घेऊया ते. तेलाचं मोहन हे सगळ्या पिठाला लागलं पाहिजे. पीठ छान आपण एकजीव करून घेतले की आपण थोडे थोडे पाणी घालून एक घट्टसर असा गोळा आपण मळून घेणार आहोत. काळी मिरी पूड आणि ओव्याचाच ह्याला तिखटपणा येणार आहे. पीठ छान मळून घ्यायचं आहे घट्टसर असं. आपलं पीठ आता इथे छान मळून झालेलं आहे. थोडंसं तेलाचा हात लावून आपण एकजीव करून घेणार आहोत. पीठ मळून झाले की एक 10 ते 15 मिनटं फक्त आपण पीठ भिजण्यासाठी ठेवणार आहोत. इथे 10 ते 15 मिनटं आता झालेले आहेत. एक छोटा गोळा घ्यायचा आहे, तो आपण आता पुरीसारखा लाटून घेऊया. सुरीने असे मध्यभागी कट करून घेणार आहे. साईडला पाव पाव इंच आपण जागा सोडलेली आहे. जवळजवळ हे कट आपण करून घेणार आहोत, म्हणजे कळ्या खूप छान दिसतात. कट देऊन झाल्यानंतर हे आपण असं गुंडाळत गुंडाळत येणार आहोत. हलक्या हाताने हे दोन्ही साईडने आपण गुंडाळत येणार आहोत. हे आपली चंपाकळी आता तयार आहे.
अजून एक आपण करून बघूया. हे बघा, अशा कट करून घ्यायचे आहेत. फक्त मध्यभागी कट करून घेणार आहोत आपण. दोन्ही साईडला पाव पाव इंच सोडून घ्यायचे आहेत. असे दोन्ही साईडने आपण गुंडाळत आलो की त्याला छान आकार देतो चंपाकळीचा. आत्ता जरी हे चिकटलेले दिसले तरी तेलात टाकले की हे छान मोकळे होतात. तुम्ही असा एक एक गोळा घेऊन सुद्धा करू शकता किंवा अजून एक दुसरी पद्धत म्हणजे आपण एक मोठी लाटी लाटून घ्यायची आहे. पुरीला कशी आपण लाटी एकदम मोठी लाटून घेतो तशी मोठी लाटी लाटून घ्यायची आहे. जेवढी लहान मोठी चंपाकळी हवी आहे तेवढी आपण एका डब्याच्या झाकणाने असे पुरीसारखे काढून घेणार आहोत. थोडीशी जाड वाटली की आपण ती लाटून घेणार आहोत. करायला जरी ही जशी अवघड वाटत असेल तर तुम्ही एकदा करून बघितली की तुम्हाला अजिबात ही अवघड वाटणार नाही. हे बघा, छान दोन्ही साईडनी फक्त आपण हलक्या हाताने ती गुंडाळत यायचं आहे. आकार किती छान दिसतो आहे. तेलात सोडल्यानंतर ते ते खूप छान असे त्याचे पदर सुटतात. आता आपण तेल गरम करून घेतलेले आहे. चंपाकळी आपण त्यात तळून घेणार आहोत. तुम्हाला दिसतच असेल त्याचे पदर किती छान सुटलेले आहेत. अशा प्रकारे आपण सगळे चंपाकळी आता तळून घेणार आहोत. दिसायला खूप छान दिसतात आणि खायला सुद्धा तेवढेच छान लागतात हे. ह्या गौराईसाठी तुम्ही नक्की करून बघा ह्या चंपाकळी. माझ्या चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या सगळ्या रेसिपीचे माझे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येतील. धन्यवाद.